तो दरोड्याआधी गाव निवडतो, मग तिथला धनवान व्यक्ती निवडतो. एवढंच नाही, ज्याच्या घरावर दरोडा टाकायचा आहे त्याच्या घरावर नोटीस लावतो.
खरंच दादा, मस्ती चढली यांना.
ए जाय, काय करायचं बघून घे, तुला काय करायचं ते कर.
एक गबाळ्या, दिसत नाही का तुला? घरी आई बहीण नाही का तुझ्या?
या भाडव्याला कसा पोरीला सामान खाली ठेवून द्यायलाय, इटाळ झालाय साल्याना.
गावात काय चाललं मला माहित नाही का? वर्षातून एक दिवस 14 एप्रिलच्या दिवशी आमचा समाज सजून धजून सण साजरा करतो, हे तुमच्या डोळ्यात खपतंय.
नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमी विस्ताराने.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील मजुरांचा भविष्य निर्वाह निधी न भरणाऱ्या कंत्राटदार व अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. दरमहा जवळपास वर्षाला 6 ते 7 कोटी रुपयांचा खर्च होतो, तर गेल्या 9 वर्षापासून 55 ते 60 कोटी खर्च झाला आहे, तरीही त्यांचे लेखापरीक्षण 2008 पासून झालेले नाही. या विद्यापीठातील अधिकारी व कंत्राटी मजूर पुरविणाऱ्यांची मिलीभगत आहे, त्यांच्यावर कारवाई व्हावी. ह्या मागण्यांसाठी माजी आमदार विजय गव्हाणे यांनी विद्यापीठात शासकीय इमारतीसमोर आंदोलन सुरू केले आहे.
मराठवाडा कृषी विद्यापीठामधील रोजंदारीवरील शेतमजुरांना परत रोजंदारीवर काम करण्यात घ्या आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद करा, यासाठी आमची ही चळवळ चालू आहे. या विद्यापीठात जे कॉन्ट्रॅक्टर लावले गेले ते सगळे गैरकायदेशीर आहे. कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्टमध्ये तोच कॉन्ट्रॅक्टर लेबर ॲक्ट काम करण्याचा लायक असतो ज्याचं स्वतःचं लेबर कमिशनच्या ऑफिसमधून त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं असतं. नंबर 2, त्याच्याकडे असलेल्या मजुरांचे सगळ्यांचे अकाउंट्स त्यांनी काढलेले पाहिजे. नंबर 3, त्या सर्वांचे PF accounts काढले पाहिजे. असाच लेबर कॉन्ट्रॅक्टर कायद्याने लेबर कॉन्ट्रॅक्टर म्हणून लावता येतो. आमच्या विद्यापीठामध्ये जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यातल्या एकाही कॉन्ट्रॅक्टरचं लेबर रजिस्ट्रेशन नाही, एकाही मजुराचं PF account काढलेलं नाही, एकाही मजुरांचं अकाउंट्स काढण्यात आले नाहीत. त्यांची डेली वेजची मजुरी 180 रुपये असताना त्यांना फक्त 100 ते 20 रुपये दिलं जातं. मजुरांच्या पैशातले 60 रुपये या ठिकाणचे अधिकारी आणि जे लेबर कॉन्ट्रॅक्टर संगनमताने दररोज खाते. असा वर्षाला 10 कोटीचा खर्च या विद्यापीठाचा आहे, त्याच्यातले 5 कोटी रुपये लेबर कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी हे संगनमताने त्याचा भ्रष्टाचार करत आहे. गेली 10 वर्ष झाले या विद्यापीठाचा ऑडिट सुद्धा केलं गेलं नाही. या
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.
त्यांना जेलमध्ये कोंडा अरे फाशी द्या.